हाय गाईज, मी माधुरी. माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवतो आहे चटपटीत लेमन राईस. चला तर आपल्याला नेहमी नेहमी फोडणीचा भात खायला कंटाळा येतो किंवा रात्रीचा भात कधी उरलेला असतो, तर त्यासाठी लेमन राईस ऑप्शन खूपच छान आहे. बघा, तर त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे निंबू, कढीपत्ता, कोथिंबीर, हिरवी मिरची, दोन मी लाल मिरच्या घेतलेल्या आहे आणि छोटा अद्रकाचा तुकडा घेतलेला आहे. आणि इकडे आपल्याला लागणार आहे भात मोकळा केलेला, शेंगदाणे, काजूचे तुकडे आणि उडदाची डाळ आणि थोडी चण्याची डाळ. बघा, भात रात्रीचा असेल तरी चालेल किंवा फ्रेश केलेला पण चालतो, पण मोकळा हवा भात. इकडे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यात दोन ते तीन पळ्या आपण तेल घालायचं आहे. तुमच्या भाताच्या अंदाजाने तुम्ही तेल घेणार आहे. आणि त्यावर आता तेल गरम झालं की आपण मोहरी घालून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्यावर आपण हिंग घालून घेतो आहे. मोहरी छान तडतडली की त्यावर आता आपण उडदाची आणि चण्याची डाळ घालून घेतो आहे आणि हिरवी मिरची घालतो आहे त्यावर. आणि हे छान थोडंसं हलवून घ्यायचं आहे आणि त्यावर शेंगदाणे घालायचे आणि सगळं तेलात छान होऊ द्यायचं आहे. त्यावर आता मी काजू घालून घेते आहे. तेल आपलं छान गरम आहे, त्यामुळे बघा सगळे इन्ग्रेडियंट्स पटापट गरम होतात आहे. त्यावर कढीपत्ता आणि मिरच्या मी थोड्या तोडून घालते आहे. त्याचे दोन तीन तुकडे करते आहे एका मिरचीचे. बघा, त्यावर आता मी छोटा अद्रकाचा तुकडा घेतला होता, तो छान त्यात बारीक किसून घालते आहे. अद्रकाने ना आपल्या लेमन राईसची चव वाढणार आहे. लेमन राईस आपल्या अद्रकाने छान टेस्टी होतो. बघा, तुम्ही घालून बघा, लेमन राईसमध्ये अद्रक घालत नसाल तर थोडंसं घालून बघा. तुम्हाला आवडलं तर नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगा कसं वाटतं आपल्याला अद्रक त्यात. बघा, त्यावर आता मी हळद घालून घेते आहे. बाकी आपल्याला काही मसाले तर यात घालायचेच नाही आहे. आणि त्यावर मी आता आपला भात घालून घेते आहे. भात बघा किती मोकळा झालेला आहे.
आता आपण ह्या मसाल्यात भात छान एकजीव करून घेणार आहोत. बघा, छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, माझं चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. माझ्या नवनवीन recipes, travelling blogs, spiritual video बघायसाठी माझं चॅनल सबस्क्राईब करा. आवडल्यास लाईक करा आणि कमेंट्समध्ये मला सांगा माझे व्हिडिओज कसे होतात आहे. त्यात आता आपण मीठ टाकतो आहे चवीप्रमाणे आणि थोडी साखर घालून घेतलेली आहे. बघा, चवीसाठी आपण थोडी साखर पण घालून घेतलेली आहे. त्यामुळे आपल्या लेमन राईसची चव गोड, आंबट, तिखट सगळीच होणार आहे आणि आपला लेमन राईस टेस्टी होणार आहे. बघा, आपल्या लेमन राईसला कलर पण किती छान आलेला आहे. आता त्यावर आपण एक निंबू पिळून घेणार आहोत. मी भाताच्या क्वांटिटीनुसार एक निंबू घेतलेला आहे आणि ते पण छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यावर आता मी बारीक चिरून कोथिंबीर घालून घेणार आहे. बघा, आपल्या लेमन राईसचा कलर किती सुंदर आलेला आहे आणि तसंच ते चवीला पण खूप छान झालेला आहे आपला लेमन राईस. बघा, आवडल्यास लाईक करा आणि कमेंट्समध्ये सांगा कसा झालेला आहे. तुम्ही हा लेमन राईस लहान मुलांना टिफिनमध्ये किंवा मोठ्यांना पण देऊ शकता आणि ब्रेकफास्ट म्हणून तर चांगलाच आहे हा लेमन राईस. आणि बघा, गरमागरम लेमन राईस खूपच टेस्टी लागतो. तुम्ही खाऊन बघा आणि आवडल्यास मला सांगा कसा झाला आहे तो.